हॅलो मैत्रिणींनो, SW fashion डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी जी स्लीव्ज डिझाईन आहे ती दाखवणार आहे इथं. तर आता चौकोनी कपडा घेतलेला आहे पहा, सुपरनेटचा कपडा आहे हा. तर हा कपडा घेतलेला आहे चौकोनी आणि त्याला डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर त्याची एकच साईड म्हणजे दोन्ही साईड आपण एकसारखे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर आता या कपड्याची लांबी पहा किती घेतलेली आहे, मी 13 इंच घेतलेली आहे लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे तर 7.5 इंच डबल फोल्ड करून म्हणजे 15 इंच, उलगडले तर 15 इंच होती, अशी 7.5 इंच घेतलेली आहे. आणि पाठीमागच्या साईडला इथं आपण 3 इंच घेणार आहोत. तर आता 3 इंचावर इथं मार्क करून घ्यायचं आहे आणि 3 इंचावर जिथून मार्क केले तिथून काय करायचं, पुढच्या साईडला 7.5 इंच जिथं आपण ठेवलेलं आहे तसं तिरक्या साईडने आपण त्याला एक रेष मारून घ्यायची आहे आणि तिथून कट करून घ्यायचा आहे कपडा. तर अशा पद्धतीचा हा कपडा आपल्याला स्लीव्हसाठी कट करायचा आहे. तर हा पहा, उलगडल्यानंतर हा कपडा असा दिसतो. आता या कपड्याच्या पुढच्या साईडला आपण काय करणार आहे, डबल फोल्ड करायचा आहे छोटासा, साधारणतः पाव इंच किंवा त्यापेक्षा कमी केला तरी चालतंय. आणि डबल फोल्ड करून त्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित फिनिशिंग येईल अशी, कारण ती साईड ही जी मोठी साईड आहे ती पुढची साईड येणार आहे आपल्या बाहीची आणि छोटी आहे ती पाठीमागची वरची येणार आहे. तर त्यासाठी एकदम छान अशा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दोन्ही साईडने काय करायचं आहे, टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर इथं वरच्या साईडने थोडंसं मी इथं गोल आकार देऊन घेत आहे, थोडासा आतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कट केल्यानंतर आता याला सुद्धा डबल फोल्ड करून मी इथं एक शिलाई मारून घेणार आहे. तर आपल्या स्लीवसाठी अशा पद्धतीचा कपडा लागतो. आता साधारणतः या स्लीवसाठी आपण सुपरनेट किंवा जिमीचू किंवा ऑर्गॅन्झा साडीच्या आपण अशा स्लीव्ज बनवू शकतो. तर जाड कपड्याच्या अशा स्लीव्ज चांगले जास्त दिसत नाहीत, त्यामुळे अशाच. आता याला काय करायचं आहे, पुढच्या साईडने इथं मी लेस लावून घेत आहे, मॅचिंग अशी एक लेस घेणार आहे इथं आणि त्याला लेस लावत आहे. तर तुम्ही या ठिकाणी कुठलीही लेस लावू शकता तुमच्या आवडीची. सध्या लटकनच्या ज्या लेस आहेत, ज्याला लटकन असतात तशा लेससुद्धा जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, तर तशीसुद्धा लेस तुम्ही इथं लावू शकता स्लीव्जला. तर मी इथं एक साधीच मॅचिंग होणारी एक लेस लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने लेस लावल्यानंतर आता याला प्लेट्स टाकायच्या आहेत. साधारणतः 1-1 इंचाच्या अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत, पूर्ण एका साईडने आधी टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने त्या प्लेट्स दिसल्या पाहिजेत, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा प्लेट्स टाकून घेऊ शकता. आता अशा प्रकारे प्लेट्स टाकल्यानंतर आता दुसऱ्या साईडने सुद्धा काय करायचं आहे, सेम तशाच म्हणजे 1-1 इंचाच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही सेम कपडा येईल, दोन्ही साईडने सेम येईल अशा पद्धतीने तुम्ही प्लेट्स टाकून घ्या.
प्लेट्स टाकून घेतल्यानंतर पहा आपले स्लीव्ज अशा प्रकारे दिसेल. तर ही स्लीव्ज आहे. तर आता ही आपली स्लीव्ज म्हणजे वरून लावण्यासाठी आहे. तर आतून लावण्यासाठी ही स्लीव्ज मी एक बनवून घेतली. 3.5 घेतलेली आहे स्लीव्ज आणि घेतलेले आहे 15 इंच. तर ही स्लीव्ज मी घेऊन घेतलेली आहे. आता मध्ये आपण स्लीव्जच्या शोल्डरवर मध्ये मार्क करून दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंचाची इथं चॉकनी मार्क करून घेतलेले आहेत मी. आणि त्या चॉकनी मार्क केलेल्या अंतरापासून हे स्लीव्ज आपल्याला जोडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर ही स्लीव्ज अशा प्रकारे तुम्ही काय करायची, आधी चॉकनी मार्क केलेल्या 1.5 इंचाच्या मार्कपर्यंत एक साईड जोडून घ्यायची आणि त्यानंतर मध्ये अंतर ठेवायचं आहे 3 इंचाचं अंतर राहतं मध्ये आणि पुढच्या 1.5 इंचाच्या मार्कपासून पुढचे राहिलेली एक साईड तिथं जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जोडल्यानंतर ही स्लीव्ज दिसते. तर पहा किती छान दिसत आहे ही स्लीव्ज. तर अशा प्रकारे ही स्लीव्ज जोडून घेतल्यानंतर आता ब्लाऊजला जोडायची आहे. तर मधून शक्यतो जोडण्यास सुरुवात करायची स्लीव्ज, म्हणजे दोन्ही साईडला सारखं येतं. तर आधी एक साईडने आधी जोडून घ्यायची अशा पद्धतीने आणि त्यानंतर परत राहिलेल्या दुसऱ्या साईडने सुद्धा स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. तर मधून जोडल्यामुळे काय होतं, तर स्लीव्जचं जे आपण डिझाईन केलेली आहे ती एका साईडला जात नाही. काही वेळेस काय होतं, बाहीचा भाग कमी जास्त होतो किंवा मोंडा कमी जास्त असेल, कापण्यात आला असेल तर मागं पुढं ही डिझाईन होते आणि एका साईडला डिझाईन जाते. त्यामुळे काय करायचं, बरोबर मधून स्लीव्ह जोडण्यास सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने ही स्लीव्ह जोडल्यानंतर याच्यावर एक डबल शिलाई मारून घ्या स्लीव्जला आणि डबल शिलाई मारून घेतल्यानंतर पुन्हा फिटिंगच्या टिप मारून घ्यायच्या आहेत, शिलाई मारून घ्यायच्या आहेत आणि ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर पहा अशा पद्धतीने ही स्लीवची डिझाईन एकदम छान दिसणारी आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही स्लीव्ज आहे. तर अशा प्रकारची स्लीव्ज तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला या स्लीव्हचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगा. Thank you.